మీ ఫ <doorway Emmanuelbabely> <magnetsil> <those> <welche> <chatills> <slweg> गाडी आता बघा ना उत्तर मला खाली गौचे

ना अरे तिला मला खाली उतरले काय सांगाल काय उत्साह आहे अरे उत्साह म्हणजे काय मनोज दादा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या आहे सहा कोटी मराठी अरे मराठी निघाले मुंबईला आणि कशाला आरक्षण घ्यायला अरे ही शेवटची वारी आहे मुंबई वर आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही दादा आज सकाळी या जुन्नर या ठिकाणी पोहोचले आणि नऊ वाजेला गडावर दर्शनाला गेले किती त्याग किती तपश्चर्या किती शक्ती छत्रपती शिवराय दादाला देतात हे ये सांगता येत नाही पण मनोज दादा मनोज दादा सारखा योद्धा पुन्हा होणे नाही आमच्या वारीमध्ये आता तुम्ही बघताय हा ढोल मी जो बघत होता वाजवणारा त्याच्यावर जय सेवाला आहे तो राट बंजारा बंजारा आम्ही जे सांगतो डांकेकी की चोट पर सांगतो ऐक भाज्याकडे बनजिला मागणार वकिला तेच सांगतो आम्ही आमच्या सोबत मुस्लिम झाले धनगर बंजारा आदिवासी ओबीसी अठरा पगार जाती आणि बारा बोलू ते दारे मनोज दादाच्या मागे शक्ती शक्ती एकवडलेली आहे तुम्ही जे पण भाऊ अजून आलेले नाही त्यांना सांगू इच्छितो कुठून गुसा पण मुंबईत कारण सगळे तुमची वाट पाहतोय सगळे आपले घरदार म्हणजे तुम्ही मला सांगत होते आरक्षण फक्त मराठवाड्यातल्या मराठी लागतं अरे विदर्भातले खानदेशातले फक्त महाराष्ट्र कोकणातले मराठी प्रत्येक प्रत्येक भाऊ आता बघा सगळे कोणी रात्री झोप झाली की नाही झाली माहित नाही कोणाला जेवायला भेटलं की नाही भेटलं माहित नाही पण तेज बघा बघा ऊर्जा आणि पुन्हा काय सांगाल सारंगे पाटलांच्या सोबत पाटले काही जण सांगत होते यावेळी हवा राहिली नाही खरेदी कमी झाली काय सांगाल पहिली गोष्ट सांगायचं म्हणजे माझा आवाज बसलाय हा आवाज कशाने बसलाय माहितीये का म्हणजे हा उत्साह जोश बघून रात्रीपर्यंत सगळे अफवा पसरवल्या गेल्या एक दिवस पहिल्यापर्यंत कॅन्सल झालं जरांकडे जाणारच नाही आहेत सरकार येऊ देणार नाही पोलीस प्रशासन वाढलं नेट बंद केलं वगैरे वगैरे अफवा पसरवल्या गेल्या पण जेव्हा सकाळी डोळे उघडले जेव्हा आंतरवाडीत पाहिलं तर आंतरवाली खशा काही भरलं होतं आम्हाला पाच वाजले कुठपर्यंत जायला पैठण पण यायला आणि आज करोडो मराठा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी पोहोचलो जुन्नरमध्ये म्हणजे दिसत आहे संपूर्ण महाराष्ट्र फक्त जरांगे पाटलांच्या एका आवाजावर आज बाहेर पडलाय आणि फक्त आम्ही आमचा आवाज गेलाय आम्ही आमचा जीव शोधायला आंतरवाली ते शिवनेरी हा प्रवास कसा होता आणि सोबत किती गाड्यांचा ताफा असावा असा तुम्हाला अंदाज आंतरवाली ते शिवनेरी आपल्याला विचारायचं होतं किती गाड्यांचा ताफा आहे ही गोष्ट ड्रोन कॅमेऱ्याला कॅप्चर करणं झालं नाही पोलिसवाले असे जागेवर कॅमेरा उभा त्यांना समजलं नाही अजून म्हणजे मराठी फक्त तुम्ही डोक्याला विचार करू शकता पण तुम्ही ते मोजू शकत नाही हे सिद्ध झाले पुन्हा एकदा मग आता मुंबई चा मोहिला असं का मुंबई त्यांना माहित असेल त्यांना मी सांगतो ज्यावेळेस आम्ही पैठणला होतो त्यावेळेस या ठिकाणी जुन्नर जाम झाला होता त्यावेळेस जामखेड ते जामखेड ते नगर जाम झालं होतं त्याच वेळेस चाकणचा पुढचा परिसर पूर्ण पुर्ण पुर्ण जाम झालाय आणि आमचे मराठा बांधव आझाद मैदानावर आजच फुल झाले काय सांगाल मागच्या वेळी सुद्धा मोर्चा निघला होता त्या मोर्चा बद्दल आणि या मोर्चाबद्दल काय सांगाल खरं पाहायला गेलं तर मागच्या वर्षीच्या मोर्चामध्ये दे देखील करोडोच्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते परंतु आजचा हा जो काही मोर्चा आहे हा न भूतो न भविष्य आहे प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक गावागावातील मराठा सेवकांनी सगळी जबाबदारी आपापल्या खांद्यावर घेतली होती आणि यामुळं प्रत्येक तालुक्यातून जबाबदारीने कार्य केल्यामुळं या ठिकाणी मनोज दादा जरांगे पाटील यांच्यावरील आघाड विश्वासामुळे या गोरगरीब मराठ्यांनी ज्यांचं स्वतःचं त्या ठिकाणी कोणी कोणी सेवा केली जरी नाही तरी स्वतःचं अन्न धान्य पाणी सगळं भाजीपाला घेऊन येईल सगळे गरीब गोरगरीब बांधव या ठिकाणी आले आहेत म्हणजे पहिल्या मोर्चापेक्षा हा मोर्चा निश्चित तिप्पट चौपट असेल कारण आता कुठलेही ड्रोन ड्रोन कॅमेरे त्या ठिकाणी त्याला कॅप्चरच करू शकत नाही अशा पद्धतीचं वातावरण तुम्ही आम्ही सगळेजण अनुभवतात हे नुसतं आपण बाईटमध्ये बोलण्यासाठी नाहीये तर साक्षात जे काय ते सगळे तुम्ही याची डाळी याची डोळे पाहतायत आणि त्यानंतर एक महत्वाचा विषय मला आज असा बोलावासा वाटला की ज्या पद्धतीने पोलीस पाहून घेतील ज्या पद्धतीने ही सगळी पिलावळ काल परापासून तुटून पडली होती त्याच्यानंतर अनेक ज्या घट्ट घडामोडी किंवा विरोधक हे तो बांगा नालायकावर आम्ही बोलत नाही कोणावरती पण या नालायकांनी काल परवापासून जे हे पकडलं होत ना आ, यू करेंगे त्यू करेंगे आमचा मराठा समाज बांधव मनोज दादाला कुणी काही बोललं की घरात थांबत नाही कारण मनोदादा जरांगे पाटील हे अखंड महाराष्ट्रातील मराठा समाज बांधवांचं श्रद्धास्थान आहे इतका प्रामाणिक पवित्र आणि समाजनिष्ठ नेता परत होणे नाही ने। या नेत्याला कुणी आम्ही मराठा समाज बांधव करोड समाज बांधव कधीही गमवू शकणार नाही ने। त्या नेत्यासाठी आमचा प्राण देखील हजर आहे या, या निमित्ताने तुम्हाला या मुंबई दौऱ्यामध्ये निश्चित प्रकारे काही जण म्हणून की जाणारच नाही जाणारच नाही त्यांना काय सांग मनोज दादा जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी उच्चारलेला शब्द हा त्या ठिकाणी त्या याच्यातून निघालेला बाण आहे भारतातून निघालेला बाण आहे या ठिकाणी परत ते बदलत असतात मराठवाड्यामध्येच नाही तर भारतामध्ये जेवढी जेवढी आंदोलन झाली त्या आंदोलनामध्ये एकाच आंदोलनात पूर्णपणे यश आलेलं एकही आंदोलन मला तुम्ही या ठिकाणी दाखवा परंतु मनोज दादांनी जे आरक्षणाचा जो पवित्र लढा या ठिकाणी हातात घेतला त्याच्यामध्ये आर्धे मराठा त्या ठिकाणी निश्चित प्रकारे आरक्षणात गेलेत आणि उर्वरित सगळे मराठा भौमात बांधव या आंदोलनामध्ये शंभर टक्के त्या ठिकाणी जाणार आहेत ही वाणी त्यांच्या तोंडातून निघालेला शब्द त्या ठिकाणी कधी माघारी ते घेत नाहीत म्हणून त्या ठिकाणी दादा हे सर्वश्रेष्ठ आहेत ज्यांना वाटत होत की, की मनोज दादा जरांगे पाटील यांची हवा कमी झाली त्यांनी फक्त माझी एक विनंती तळत की कि फक्त आज आणि उद्या घराच्या बाहेर तरी निघाले बघा रे हे सगळं अरे बघा हे सगळं अरे मी स्वतः जरांगे पाटलांचा सहकारी आहे माझी बॅग कोणत्या गाडीत आहे मला माहित नाही माझा पॉकेट कुठल्या गाडीत आहे मला माहित नाही म्हणजे एवढं सगळं म्हणजे माझी गाडी कुठे आता शंभर किलोमीटर काहीतरी गाडी आहे माझी आत्ता लोकेशन त्याला पाठवलं तर म्हणजे ज्या जे जे म्हणतात ना की दादा जरांगे पाटलांची हवा कमी झाली त्यांना मी परत सांगतो हे तर फार प्रचंड आहे याच्यानंतरही आरक्षण भेटेल नाही भेटेल काही होईल पण मनोज दादांनी हाक मारले की परत म्हणायचं नाही हवा कमी झाली एवढ्याच ताकतीने याच्यापेक्षा दुप्पट टाकते परत मरेपर्यंत मराठा समाज खंबीरपणे उभा काही जण प्रयत्न करत होते की मैदानावर मिळू पण आठ शरी आमची भावना त्या ठिकाणी माननीय न्यायालयावरती प्रचंड विश्वास ठेवणारी आम्ही लोक आहोत मराठा समाजाने आतापर्यंत हिंदुस्थानचं त्या ठिकाणी संरक्षण केलेलं आहे आणि म्हणून या निर्णयाचं देखील आम्ही कुठल्याही प्रकारची अवहेलना त्या ठिकाणी करणार नाही आहोत मनोज दादा आता जो निर्णय घेतील कारण निर्णय परस्पर आम्ही घेणारी कोणीच नाही एकच सांगतो यावेळी एकाच वन पॉइंट कॉन्टॅक्ट हे सगळा अख्ख्या महाराष्ट्रातील मराठा समाज बांधवच नाही तर इतर इतर समाजातील देखील गोरगरीब गरीब समाज बांधव त्या ठिकाणी वन पॉइंट ने त्या ठिकाणी जात आहेत मनोज दादा जरांगे पाटील जी भूमिका घेतील हे करोडोच्या संख्येने जे वेगवेगळे वादळ तुम्हाला दिसत आहे ना ते फक्त म्हणत एक शब्द उच्चारलं की बस म्हणलं की बसणार आणि उठ म्हणलं की उठणार ना, ही ताकद का मुळे कशामुळे आहे तर त्यांच्या पवित्रतेमुळे त्यांच्या ते इमानदारीमुळे त्यांच्या समाजनिष्ठेमुळे आणि म्हणून मनोज सांगतील ती आम्हाला मान्य असेल राहिला आझाद मैदानाचा प्रश्न तर तुम्हाला मी अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी जिम्मेदारीने सांगतो की ज्या ज्या वेळेस मनोज जे जे पुढे आता ठरवतील ते ते सगळ्या मराठा समाज बांधवाला मान्य असेल आता तुम्ही सांगितलं की तुम्ही जारंगी पाटलांचे सहकारी आहात पाटलांवर फुलं उधळण्यासाठी पन्नास पन्नास या सगळ्या गोष्टींच नियोजन कसं ह्या सगळ्या गाड्यांमध्ये तुम्ही चक्कर मारा इथं नियोजन करण्या इतपत आम्ही पुरू शकू इतकी आमची पात्रता अगोदर चेक करा म्हणजे आम्ही नियोजन करावं एवढी पात्रता आमच्याकडे नाहीये मी जिम्मेदारीनी सांगतोय प्रत्येक गाड्यात गा, जाऊन बघा गॅस आहे भाजी भाकरी आहे सगळं पीठ कूट सगळं आणलेलं आहे किराणा आणलेला आहे भरून महिनाभर राहायची गरज पडली तरी आणि एवढं सगळं ज्यावेळेस त्या हाकेवरती येतं त्यावेळेस हे चार पाच जे शिपिन हे आमच्या तिथे समज बांधतो आणि गोरगरीब लोक करतात वर्गाने करून करतात तुम्ही इथलं कुठल्या एखाद्या गाडीत जाऊन कुठेही मुलाखत घ्या मुला एका हाकेवर नाही हाकेमुळे एवढे येते हाकेमुळे एक लक्षात घ्या याचं नियोजन स्वतः कुणीही काही पाहत नाही उस्फूर्त देणे त्या ठिकाणी समाज बांधव वर्गणी करतात गोर गरिबांची लेकरं त्या ठिकाणी मोठी होतील आपल्याला आता फक्त आणि फक्त त्या ठिकाणी आधार आहे हा सगळ्यांच्या मनामध्ये मराठा यातच नुसतं तुम्ही एवढे करोड मोजू नका तर यांच्या पाठीमागच्या घरचे मोजा आणि ज्या महिला भगिरींची यांच्या पाठीमाग येताना जी भावना आहे ती समाजाची भावना तुम्ही त्या ठिकाणी मोजा खरं पाहायला गेलं तर आणि म्हणून तुम्हाला सांगतो की हे जे वगैरे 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 हे काही नियोजनात नसतात जसे जसे लोक त्या ठिकाणी मनोजाला पुढं जातात तसं तसं मागच्याचं पाऊन पुढं त्या ठिकाणी नियोजन ही सगळी गोरगरीब जनता त्या ते ठिकाणी करत असते